वर्गाबाहेर रांगेत थांबलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर असणारा उत्साह. प्रेक्षक हो, हा कोणता शिबिर किंवा आरोग्य तपासणी शिबिर नाही आहे, तर हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना आधुनिक पद्धतीने ईव्हीएम मशीनवर मतदान कसे करावे याचे ज्ञान देण्यासाठी ईव्हीएम सिम्युलेटर ॲपद्वारे शालेय जिमखाना निवडणुका घेण्यात आल्या. या उपक्रमाचा उद्देश हाच होता की विद्यार्थ्यांना लोकशाही प्रक्रियेचे आधुनिक तंत्रज्ञानाशी सुसंगत अनुभव देणे, विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत आणि डिजिटल मतदानाची प्रक्रिया प्रत्यक्षात अनुभवावी हा यामागचा हेतू होता. विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेत हिरिरीने ही मतदान प्रक्रिया समजावून घेतली. प्रारंभी भारतीय राजघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. शाळेचे मुख्याध्यापक RS Patil यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक अधिकारी, सर्व शिक्षक यांच्या देखरेखीखाली ही जिमखाना निवडणूक पार पडली. या शालेय जिमखाना निवडणुकीत विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून राहुल पाटील, विद्यार्थिनी प्रतिनिधी वैष्णवी बोनी, सांस्कृतिक प्रतिनिधी सृष्टी सिंत्रे, क्रीडा प्रतिनिधी अभिजित सावंत, शालेय पोषण आहार प्रतिनिधी अश्विन मोरे, आरोग्य प्रतिनिधी सोहम मठपती, वाचनालय प्रतिनिधी याशीन सय्यद, सहल प्रतिनिधी स्नेहल कांबळे, शालेय शिस्त प्रतिनिधी ऋग्वेद रामाज, विज्ञान व तंत्रज्ञान प्रतिनिधी साईराज पाटील, पर्यावरण व बाग प्रतिनिधी म्हणून यश गुरव या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. हा उपक्रम शाळेसाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला असून भविष्यात देखील अशाच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विविध उपक्रम राबविले जाणार आहेत. यासाठी पर्यवेक्षक BG Gadiwadd, ज्येष्ठ शिक्षक RS Mathpati, Gymkhana विभाग प्रमुख SB Patil, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले.